हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे भाऊबीज. भाऊबीजसाठी तर मी कुठे गेलेले नाही आहे, माझ्याच घरी आहे. तर पहिली भाऊबीज म्हटलं आपल्याच नवीन घरात बनवावी. तर भाऊबीजसाठी भाऊ आलेला आहे ऑलरेडी. तर त्या त्याच्यासाठी काय काय स्वयंपाक केला आहे ते दाखवते. इथं बनवलेले आहे पनीरची भाजी, चपाती, राईस आणि गुलाबजाम आणि कांदा असं जेवणामध्ये आहे. त्याच्यासाठी हे सगळं बनवलेलं आहे. तर अजून ओवाळणी बाकी आहे. तर म्हटलं चला थोडासा लॉक तरी नवीन पहिली म्हणजे नवीन घरात पहिली भाऊबीजचा लॉक तरी शूट करूया. आता यांना जेवायला देते, कारण की कसं देवांचा झोपायचा टाईम झालेला आहे आणि तो त्या मी काय बसत नाही, आधी ह्या दोघांचं जेवण होऊ देते, कारण की तो नंतर परत या दोघांना जेवू देणार नाही, मध्ये मध्ये करेल. तर आता अशा पद्धतीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर आता ह्या दोघ दोघांना जेवायला देते. तुला पण
तुम्ही या बसू.
हो लगेच लगेच.
चला चला, जेवायचं ना तुला? चला. जेवायचं काय खायचं तुम्हाला?
म्हणून बसते तू पण जेवायला बस ना. आई आणते, तू बस ना जेवायला.
नाही, तुम्ही कुठे बसता?
बसतो इकडेच ना.
जेवायला
मॅट मॅट आणायला बसायला मॅट
अच्छी लागते. फॅन बंद करा मामा.
मला फॅन बंद.
थंड वाटतंय.
हम्म.
तर सगळे जेवायला बसलेले आहे. कशी झाली रे भाजी?
एकदम छान.
मस्त ना?
छान झालं.
ओके, मस्त. तर आता मस्त जेवण करताय.
मस्त झाली ना?
मिस्टर पण बसलेले आहे जेवायला. आणि भावाने ही चेअर आणली देवांशसाठी. न्यू चेअर भेटली देवांशला भाऊबीजसाठी.
त्यांचा फोटो काढायचं काम चालू आहे. तर मनस्वीला काही घेतलेलं नाही त्यांनी, त्यामुळे मनस्वीचा इकडे फोटो मी काढतो.
आणि मी त्याला गिफ्ट घेतलेलं नाही आहे म्हणून त्याला पाचशे रुपये शर्ट घेण्यासाठी त्याला कपडे घे शर्ट घ्या म्हटलं, कारण की घरातले वस्तू नको, त्यालाच काहीतरी गिफ्ट त्याला काम येईल म्हणून. तर फायनली आमची भाऊबीज वगैरे झाली आणि भाऊ पण निघाला यायला लगेच. तो लगेच निघाला तो जाण्यासाठी. थोडाच वेळ थांबला, जेवण वगैरे केलं आणि निघाला आहे.
एवढं बोलून घेतो म्हणजे कसं
हम्म.
लिफ्ट चालू झाल्यामुळे तो लिफ्ट नाही जातोय.
तर आता अजून मी मिस्टरांना अजून ओवाळला नाही पाडव्याचं. काल शनिवार होता म्हणून ओवाळलं नव्हतं आणि ते पण बाकी, पण ते मला गिफ्ट देत नाही तोपर्यंत मी ओवाळणारच नाही.
गिफ्ट काय द्यायचं आहे तेच विचार चालू आहे. तिला विचारलं काय देऊ म्हणून, पण तिचं गिफ्ट म्हणते एवढं मोठं पाहिजे की. अरे बापरे.
आणि दरवेळेस ते मला काहीच गिफ्ट देत नाही, कधीच गिफ्ट देत नाही.
<laughs> नाही आहे, नॉर्मल आहे, बघूया.
यावेळेस आपण अपेक्षा ठेवली आहे पण नाही भेटणार, मला पण माहिती आहे नाहीच देणार ते काही गिफ्ट मला, माझ्यासाठी नसतं त्यांच्याकडे.
आणि अपेक्षा म्हणून ठेवतो एवढं मोठं की काहीतरी मोठंच पाहिजे म्हणून अशी अपेक्षा नाही पाहिजे, छोटंच घेता येईल अशी अपेक्षा पाहिजे, बरोबर.
तर साडी कशी वाटते, कारण की ती ने नेसायला खूप अशी हार्ड गेली, पटकन पटकन भाऊ पण काही करत होता.
छान.
म्हटलं चला आता पटापट आवरूया. आमची मनस्वी पण रेडी आहे, बाळ झोपलेलं आहे, अजून त्याचं पण ऑप्शन वगैरे बाकी आहे. पण आता तो उठल्यानंतर अजून बरेचसे कामं पण बाकी आहे, कारण की भांडे वगैरे सगळंच बाकी ठेवलेलं होतं. कारण की कसं पहिले त्याची तयारी करून दिली. आणि इकडे बघू शकता भांड्याचा पसाराच पसारा, कारण की फक्त स्वयंपाक झाला, बाकी काहीच झालं नाही. तर आता पटापट आवरून घेते.
तर या ठिकाणी पूजा, मनस्वी आणि त्यांच्याबरोबर सोबतीला आहे दादू, या आवरत आहेत.
त्याला किती आनंद झाला टोपी घातल्यानंतर. जा देव देव पप्पा
मस्त त्याला अशी एक टोपी घातली होती. दादू घे टोपी घे, परत एकदा परत एकदा पूर्ण व्यवस्थित. वा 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 वा, मस्त लुक छान दिसतो आपल्या महाराष्ट्रीयन टोपीमध्ये.
जा पप्पा
चलो या, उई, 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 उई. इथे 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 बस, इथे बस, बस इथे बस इथे, चला.
तिथं बस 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 इथं बसा,
हे आसन टाकले, बस तिथे आसनावर बस, टोपी घाल, म्हणून टोपी दे बेटा, दे टोपी घाल, घाल.
बस खाली, बस खाली, मांडी घाल, हे घे बेटा.
थांब थांब, जाऊ नको दीदी ओवाळते, थांब थांब, बस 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 बस.
थांब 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 थांब, इथं बस, इथं बसा बसा. हा थांब, टोपी नाही घालणार, थांब म्हणून म्हणून थांब, त्या कुंकवात पाणी घालू.
वा वा, इकडे बघा दोघे, मनू दादू, व्हेरी गुड.
घे काढून आता बोटाने पटकन पटकन घालवतो, बसलाय तो. व्हिडिओ चालू ठेव पटपट. हा कर इकडे जा, सरक त्याच्या पुढे. हा हे घे.
मंगळसूत्र घे. दादू हास, दादू हास.
वाटत नव्हतं की दादू इतकं बसेल, पण बसलाय लकीली. छान.
कर घे ताट ओवाळ. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य मिळू दे. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य मिळू दे. आली वर्षाची दिवाळी, बहीण भावाला
व्हेरी गुड.
पाया पडू दे दादू. दीदीच्या पाया पड. जय जय कर दीदीचा, दीदीचा जय जय कर, कर जय जय, जय जय कर. हो इथं जय जय कर, जय जय कर, जय जय. ये बघ, जय जय कर, जय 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 जय.
झालं.
मला करू दे त्याची इडा.
हम्म.
सर गं बेटा. मी मनस्वीला सांगते, मनस्वीला सांगते.
म्हणून
इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य मिळू दे, इडा पिडा. तर अशा पद्धतीने आम्ही दोघांनी बाळाचं ऑप्शन केलेलं आहे आणि वाटलं पण नव्हतं बाळा एवढा वेळ शांत बसेल, पण तो लकीली बसला. तर आता चला मनस्वीच्या पप्पांचं ऑप्शन करून घेते. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य मिळते. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य मिळते. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य मिळते. आली वर्षाची दिवाळी लक्ष्मी ओवाळी. आली वर्षाची दिवाळी लक्ष्मी ओवाळी. आली वर्षाची दिवाळी लक्ष्मी ओवाळी. थोडं पाय बघू पा.
पण लटकलं का? नाही ना?
हम्म. देवांश आता लगेच पप्पांच्या मांडीवर बसायला.
एक दे, एक दे, एक दे.
इकडे बघा म्हणून, इकडे बघ. हम्म. पेढा दे, पेढा दे त्याला.
इथं मस्त मनस्वी तिच्या पप्पांचं ऑप्शन करते, बाळ बघतंय.
हम्म.
पप्पांना इकडं बघ. वा, मनस्वीची आज मजाच मज्जा.
सध्या सध्या मनस्वीला काही गिफ्ट घेतलेलं नाही आहे, पण खाली हात जाऊ देऊ नये म्हणून पाचशे रुपये आता तिला देतोय मी.
अरे
नंतर आता मार्केटला गेलो का त्यावेळेस गिफ्ट वगैरे घेणार तिला.
मग गिफ्ट.
हो.
धर, आवड तुम्हाला पेढा खाऊ घालू. हे घे, हे घे. तर फ्रेंड्स, गिफ्ट नाही भेटलं, पैसे भेटले. चला त्याच्यावर समाधान बाळगूया. गिफ्ट
सध्या पैसेच आहे फक्त, गिफ्ट नाही आहे.
गिफ्ट नाही
गिफ्टला जास्त पैसे लागतात ना, त्यामुळे.
तर ठीक आहे, जाऊ द्या. बायको त्यांची समजदार भेटली म्हणून ठीक आहे, सगळ्याच गोष्टी समजून घेते. तर आता आम्हाला गिफ्ट पण घ्यायचंय मनस्वी आणि देवांसाठी. तर आता ती पण शॉपिंग करायला जायचंय. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.